हे गाईज, CookwithHarshaमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज माझ्या हजबंडच्या लंच बॉक्समध्ये देण्यासाठी मी एक स्पेशल रेसिपी बनवली होती, hydrabadi kaju masala आणि सोबत लच्छा पराठा आणि मटकीचं सॅलड सुद्धा दिलं होतं. तर चला मग ही kaju masala curry कशी बनवायची बघूया. तर हे hydrabadi kaju masala बनवायसाठी एका कढईमध्ये एक चमच तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये एक वाटी एवढे काजू घेतलेत. हे काजू लो फ्लेमवर सोनेरी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. सोनेरी रंगाचे झाले की हे काजू जे आहेत ते बाजूला काढून ठेवून द्यायचे. आता त्याच कढईमध्ये मी या काजू मसाला करीचा मसाला बनवून घेणार आहे. तर त्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे रफली चॉप करून घेतलेत, दहा ते बारा लसणच्या कळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तसं hydrabadi kaju masala जो आहे त्यामध्ये हिरव्या मिरची जास्त टाकण्यात येते म्हणून मी घेतलं. तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट कसं पाहिजे त्यानुसार घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे यामधला तो आहे गाजर. जर तुम्हाला एकदम रेस्टॉरंट सारखी परफेक्ट टेस्ट हवी असेल तर गाजर घालायचं आहे. तर एक छोट्या साईजचं गाजर घेतलं होतं मी. आता हे थोडं सॉफ्ट होईपर्यंत मीडियम फ्लेमवर रोस्ट करून घ्यायचं आणि कांदा वगैरे थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये आता कोथिंबीर घालायचं आहे. एक जुडी एवढा कोथिंबीर घेतला म्हणजे भरपूर असा कोथिंबीर घालायचा. सोबतच पंधरा ते वीस पुदिन्याची पानं घेतली आहेत. तर जोपर्यंत हा कोथिंबीर सॉफ्ट होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आणि कोथिंबीर सॉफ्ट झाला की गॅस बंद करून हा मसाला थंड करून घ्यायचा. मसाला थंड होत आहे तोपर्यंत एक आपण पेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून एवढं मिल्क पावडर घेतलं आहे आणि हे मिल्क पावडरमध्ये थोडं पाणी घालून याची छान अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर हॉटेलमध्ये हेच टाकतात, मिल्क पावडरचं अशी पेस्ट करून क्रीम वगैरे टाकत नाही म्हणून आपण हे टाकत आहोत आज. सोबतच इथे दोन टेबलस्पून एवढं टोन दही घ्यायचं आहे, म्हणजे जे फिक्कं दही असतं बिलकुलही आंबट नसतं असं दही वापरायचं आहे. आंबट दही वापरलं तर भाजीची चव बिघडू शकते. तर दोन्ही साहित्य छान फेटून घेऊन बाजूला ठेवून घेतले आहेत. इथे कांदा वगैरे सुद्धा थंड झालेला आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोबतच इथे गरम पाण्यामध्ये मी पंधरा ते वीस काजू सोक करून ठेवले होते, तेही पाण्यासकट टाकून घेतलेत आणि याची पेस्ट करून घेतली. तर हा मसाला रेडी झालेला आहे. आता चला वळूया भाजी करण्यासाठी. तर त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलं आणि एक टेबलस्पून एवढं बटर घेतलं. काही खडे मसाले टाकायचे, तेजपान आणि जिरं पण घालून घ्यायचं आणि जो तयार केलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा पूर्ण. आणि हा मसाला आता लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत याच्यामध्ये हे जे तेल बाजूला दिसत आहे ते पूर्ण ॲब्सॉर्ब होत नाही आणि परत तेल सुटत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा मसाला आपल्याला सतत फिरवतच परतून घ्यायचा आहे जोपर्यंत हे कढई अशा प्रकारे सोडत नाही. एकदा का मसाला कढई सोडायला लागला की यामध्ये सुके मसाले घालायचे, ज्यामध्ये अर्धा चम्मच हळद, एक चम्मच जिरे पावडर, एक चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच लाल तिखट घातलंय. सगळे सुके मसाले छान परतून घ्यायचे जोपर्यंत तेल सुटत नाही आणि फिरवत फिरवतच परतवायचे आहेत, जेणेकरून कढईला बिलकुल लागणार नाही.
तर तुम्ही इथे बघू शकता सुके मसाले परतले गेले. आता यामध्ये जी मिल्क पावडरची स्लरी बनवून ठेवली होती ती घालायची आणि फिरवत फिरवत तेल सुटेपर्यंत ही सुद्धा परतून घ्यायची. जोपर्यंत वर तेल सुटत नाही तोपर्यंत परतवायची लो टू मीडियम फ्लेमवर. तर दुधाची पावडर घातल्यानंतर आता मसाला छान परतला गेलाय, तेल बाजूला सुटलं आहे. आता या वेळेला दही टाकायचं. दही टाकल्यावर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि लो फ्लेमवर सुद्धा दही मिक्स करून छान परतून घ्यायचं. दही टाकल्यावर विशेष काळजी घ्यायची, कारण दही फुटू शकतं हाय फ्लेम असलं तर, म्हणून शक्यतो लो फ्लेमवरच याला छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही आता दही टाकल्यावर सुद्धा छान तेल सुटलेलं आहे. आता मी यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे, जेणेकरून मसाला कढईला लागणार नाही आणि ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती पण थोडी पातळ राहील. तर काजू मसाला बनवतो आहे तर ग्रेव्ही तर घट्टच असते, पण जर तुम्हाला वाटत असेल की ग्रेव्ही जास्त घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी अजून घालू शकता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. तर पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परतायचं, साधारणतः पाच ते सहा मिनिटापर्यंत. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मसाल्यावर छान तेल सुटलेलं आहे आणि जवळपास ही ग्रेव्ही तयार झाली आहे. मीठ टाकायचं चवीनुसार, गरम मसाला टाकायचं आणि परत झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. तर आता बघा फायनली किती छान कलर आलेला आहे ग्रेव्हीला आणि मसाल्यावर छान तेल आलेलं आहे, म्हणजे आपलं हैदराबादी काजू मसाला तयार आहे. सर्व करताना यामध्ये काजू टाकायचे, आताच टाकायचे नाहीये. शेवटी फक्त कसुरी मेथी आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून फक्त मिक्स करून घ्यायचं आणि एकदम स्मूथ सिल्की ग्रेव्हीवाली काजू मसाला तयार आहे. तर आज मी यांच्या लंच बॉक्समध्ये या काजू मसाला सोबत लच्छा पराठा दिला होता आणि ऑफिसमध्ये पोहोचून जेवण केल्यानंतर यांचा फोन आला होता की खूप छान झाली भाजी आणि लच्छा पराठा या भाजीसोबत खूप छान लागला. तसं जर तुम्हाला लच्छा पराठा नसेल करायचं तर तुम्ही हा जो मसाला आहे तो नान, फुलका, रोटी कशाही सोबत खाऊ शकता, चांगलाच लागतो. इवन फक्त राईस किंवा जिरा राईस सोबत सुद्धा हे काजू मसाला करी खूप छान लागते. तर एकदा तरी ही काजू मसाला करी माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच रेसिपी सोबत. धन्यवाद.